लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीत उमेदवारी निश्चित होऊन रंगत आलेली असताना सत्ताधारी पुरोगामी मंडळाच्या पाच विद्यमान संचालकांसह एका पदाधिकाऱ्यानं स्वाभिमानी परिवर्तन मंडळात प्रवेश केलाय. सर्व विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना शह देण्यासाठी स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या रूपानं मोट बांधलेली असताना नाराज संचालक आणि पदाधिकारी त्यांच्याकडे आल्यानं ही निवडणूक आणखी चुरशीची होणार आहे अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. विद्यमान संचालक सुरेश मिसाळ, प्राध्यापक बाळासाहेब सोनवणे, माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक सत्यवान थोरे, माजी व्हाईस चेअरमन ज्ञानेश्वर काळे, कल्याण ठोंबरे, पुरोगामी सहकार मंडळाचे कार्यकारिणी सदस्य सूर्यभान दहिफळे यांनी स्वाभिमानी परिवर्तन मंडळात प्रवेश केला, तर त्यांचा सत्कार करत एकमेकांना पेढे भरवले गेले.
अतिशय दहा वर्ष मी मंडळाचं एकनिष्ठेने काम केलं, सगळ्या गोष्टीचं हे केले, सगळ्या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात कुठेही जाऊन मी माझं अस्तित्व दाखवलं होतं. पण नगर तालुक्यातून कायम विरोधी मतदान होतं आणि त्याच्यामुळं फक्त तूच एकटा निवडून येशील, बाकी पॅनल पडल, या एका चांगल्या हेतूने माझी उमेदवारी रद्द केलेली आहे, कॅन्सल केलेली आहे. आणि अशी सवय आहे की जर एखादा कार्यकर्ता लवकर गेला तर मी त्याला उमेदवारी देणार होतो, म्हणून मी दोन वाजेपर्यंत फोनची वाट पाहिली की मला उमेदवारी आहे का नाही, आणि मग मला सांगितलं की तुम्हाला उमेदवारी नाही. उमेदवारी जरी नाही मिळाली तरी मी नाराज नव्हतो, पण या ठिकाणी कार्यकर्त्याला जी वागणूक आहे ती माझ्याशी तीन दिवस झाले तर अजून एक फोन सुद्धा नाही, हे लक्षात घ्या. आणि या एकाच भावनेनं माझा तर कुठलाही विचार नव्हता, मी तर घरी जाऊन शांत बसणार होतो, पण काय म्हणजे किरकोळ कार्यकर्ता आहे म्हणून माझी उमेदवारी या ठिकाणी त्यांनी रद्द केलेली आहे. वाईट वाटलं, दहा वर्ष पंधरा वर्ष ज्या माणसाबरोबर सावलीसारख्या राहिलंय, पण आता कुठंतरी थांबायला पाहिजे. सेवानिवृत्त आपण झालेला आहात, का तुम्ही एवढा अट्टहास करतात हे समजत नाही आम्हाला. आणि ही सगळी मंडळी आता आहेत, यांच्याबरोबर मी काम करणार आहे. मला काही उमेदवारीची आशा नाही आहे, कारण आता उमेदवारीचं संपलेलं आहे.
काही नाही, कोणत्या अपेक्षा नाही.
पण कोणत्याही अपेक्षा न ठेवता आमच्या नगर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मानपमान जिवंत राहण्यासाठी मी या स्वाभिमानी परिवर्तन मंडळामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जेवढं काही माझे, मी काय छोटा कार्यकर्ता आहे, पण छोटा कार्यकर्ता जरी असेल तरी जेवढं काही काम करता येईल या मंडळासाठी ते मी करेल.
जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या या दोन हजार तेवीस पंचवीसच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन अटळ आहे हे ज्यावेळेस संपूर्ण सभासदांना समजलं त्यावेळी सतत तिसरा पॅनल लंगडा का होईना किंवा दहा पंधरा अपक्ष उभं राहतात, यावेळी सगळ्यांना लक्षात आल्यानंतर अतिशय नेक टू नेक फाईट या ठिकाणी झालेली आहे. बत्तीस जागेसाठी फक्त तेहतीस उमेदवार राहिलेले आहेत. याचाच अर्थ या निवडणुकीत जे अपक्ष राहत होते त्यांनाही मान्य झालेले की परिवर्तन अटळ आहे. आणि यालाच अनुसरून आमच्याकडे, आमच्या परिवर्तन मंडळाकडे कोणत्याही अपेक्षे अपेक्षा न ठेवता आदरणीय संचालक, विद्यमान संचालक सोनवणे सर, विद्यमान संचालक आणि माजी डायरेक्टर आदरणीय मिसाळ सर, आदरणीय व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन ज्ञानेश्वर काळे सर, आमचे मित्र आणि अतिशय संयमी आणि ज्याला म्हणतात ना अक्षरशः पांडुरंगाची वीट असं म्हणलं तरी हरकत नाही, हे आमचे ठोंबरे सर, कल्याण ठोंबरे सर यांनी आदरणीय दहीपळे सर त्या मंडळाचे पाथर्डीचे अध्यक्ष आहेत, ते कार्यकारिणी सदस्य आहेत. हे सगळी मंडळी या ठिकाणी कोणतीही अपेक्षा न ठेवता तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आलेली आहे, आमच्या मंडळामध्ये प्रवेश केली. मी या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आणखीनही काही जणांबरोबर आमचं बोलणं झालेलं आहे, तेही मंडळी मग ती पारनेरचे असतील, कर्जतचे असतील, संगमनेरमध्ये असतील, ही मंडळी हे म्हणजे पुरोगामीचे आधारस्तंभ ज्याला म्हणूया ते सगळे इकडे आलेलं आहे.
संगमनेर
तो डॉलरा पूर्णपणे निवडणूक आपल्या विड्रॉल ज्या दिवशी होता माघारी त्या दिवशी तो कोसळलेला आहे. आणि सरांनी सांगितलं, शिंदे सरांनी, की आठशे ते हजार मतांनी आठशे ते हजार मतांनी हे जे परिवर्तन स्वाभिमानी परिवर्तन मंडळ आहे हे निश्चितपणे या नव्या सहकाऱ्यांच्या आगमनामुळे याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आठशे ते हजार मतांनी विजय याच्यावर शिक्कामोर्तब या पाच जणांच्या आगमनाने झालेला आहे. त्यांचं मी मंडळाच्या वतीनं, आमच्या स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो, आभार मानतो.
माध्यमिक शिक्षक सोसायटीची दोन हजार पंचवीस जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकी संदर्भात आज उमेदवार सगळीकडे जाहीर झालेले आहेत.
विड्रॉलच्या दिवशी तेवीस तारखेला ज्यावेळेस असं लक्षात आलं की दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये पुरोगामी सहकार मंडळाचे सतरा संचालक निवडून आलेले होते आणि विरोधी मंडळाचे चार संचालक निवडून आलेले होते. चार संचालक निवडून आलेले असतानाही आता परत त्यातील तीन संचालक उमेदवारी करतायत आणि पुरोगामी सहकार मंडळामधील सतरा संचालक जे निवडून आले त्यातील फक्त एकच संचालक परत निवडणूक लढवतोय. सोळा संचालकांना उमेदवारी नाकारलेली आहे. ह्या उमेदवारी कशासाठी नाकारल्या तर नवीन संचालक त्या ठिकाणी घेऊन यायचे, त्यांना कारभार कळेपर्यंत पाच वर्षे निघून जातील आणि आपल्यालाच परत कारभार करता येईल, यासाठीच अशा प्रकारची निवड या ठिकाणी केलेली आहे. पुरोगामी सहकार मंडळातील जे आता उमेदवार मी पाहिलेत, अगदी पाथर्डीतील असतील किंवा शेवगाव सगळीकडचे जे उमेदवार आहेत, हे पुरोगामी सहकार मंडळातील उमेदवारच नाहीत, हे ऐनवेळेस आयात केलेले उमेदवार आहेत. आपण एखादा निवृत्त झालेला संचालक शिक्षकाचा सुद्धा शाळेमध्ये सन्मान करतो, पण कचरे सरांनी जो सन्मान केलेला आहे सोळा संचालकांचा, तो अत्यंत अपमानजनक आहे, घृणास्पद आहे आणि त्यामुळे आता हा कचरेशाही माध्यमिक शिक्षक सोसायटीतून गेलीच पाहिजे. यासाठी आता संपूर्ण संचालक मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने पुरोगामी या ठिकाणी आलेला आहे आणि ज्या मंडळामध्ये स्वाभिमान लिहिलेला आहे त्या स्वाभिमानासाठी आता सर्व संचालक मंडळ जवळजवळ तिकडे गेलेलं आहे.
या ठिकाणी स्वाभिमानी परिवर्तन परिवर्तन मंडळाच्या वतीनं हे जे आज आमचे मित्र मिसाळ सर असतील, त्याचप्रमाणे सोनवणे सर असतील, त्याचप्रमाणे आमचे काळे सर असतील, त्याचप्रमाणे आमचे थोरे सर असतील, तसेच पुरोगामी मंडळाचे अतिशय जवळचे कार्यकर्ते सूर्यबाजी दहिफळे, त्याचप्रमाणे माजी संचालक आमचे कल्याणजी ठोंबरे सर, या सर्वांनी जो प्रवेश केला आहे मी त्यांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमच्या मंडळामध्ये आदरणीय लांडे सर या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की मंडळामध्ये आल्यानंतर त्यांना अतिशय सन्मानाची वागणूक आम्ही देऊ, संपूर्ण सन्मानाची वागणूक देऊ. आणि यानंतर एवढं सांगतो की तिकडे जो एका अधिकारशाहीचा कारभार चालू आहे तशाप्रमाणे आमच्याकडे नाही आहे. सन्मानाची वागणूक, मान सन्मान देण्याची आमची जी प्रथा आहे, सगळे संघटनेचे माणसं आहेत, राजेंद्र लांडे असतील, कोतकर सर असतील, हिंगे सर असतील, बाबाजी बोडके सर असतील, ही शिक्षक संघटनेत काम करणारी माणसं आहेत. आणि ज्यावेळेस स्वाभिमानी परिवर्तन मंडळ सत्तेवर येईल तर आम्ही व्याजदर अजिबात वाढवणार नाही. उलट जर कमी करता आला जळगावच्या धर्तीवर तर निश्चित पन्नास पैशाने आम्ही कमी करू शकतो. आणि ठेवीवरचा व्याजदर सुद्धा आमचा मानस राहील की कशाप्रमाणे वाढवता येईल तो वाढवू. पण ही जी मंडळी आमच्याकडे आली त्यांचा मनापासून अंतःकरणपूर्वक मी मनापासून सन्मान करतो. आणि हे आल्यामुळं निश्चित हजार ते आठशे आठशे ते हजार मतांनी पॅनल आमचा निवडून येईल अशा प्रकारची ग्वाही देतो.
यावेळी स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक राजेंद्र लांडे, विद्यमान संचालक आप्पासाहेब शिंदे, उमेदवार राजेंद्र कोतकर, स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद शिंदे, उमेदवार सूरज घाटविसावे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष अमोल क्षीरसागर, मकरंद हिंगे, राहुल गोरे, प्रसाद सामलेटी, स्वाभिमानी शिक्षक आणि शिक्षकेतर मंडळाचे अध्यक्ष दत्ता पाटील नारळे, कार्याध्यक्ष सुनील पंडित, सचिव रमजान हवालदार, खजिनदार शिरीष टेकाडे, नंदकुमार शितोळे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.